नगावबारी येथील श्रीहरी कॉलनी रस्ता काँक्रिटीकरण करणे कामाचा आज आमदार फारुख शाह यांच्या हस्ते शुभारंभ. धुळे मनपा क्षेत्रात मूलभूत सुविधांचा विकास योजनेअंतर्गत प्रभाग क्रमांक 2 श्रीहरी कॉलनी सर्व्हिस रोड ते आकाशवाणी केंद्रापर्यंत रस्त्याच्या कामाचा शुभारंभ आमदार फारुख शाह यांच्या हस्ते करण्यात आला. शहराचा वाढता विस्तार पाहता अनेक ठिकाणी रस्ते नसल्यामुळे या भागातील नागरिकांनी आमदार फारुख शाह यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी केली होती. शहरातील अनेक भागातील रस्त्याचे काम आमदार फारुख शाह यांनी केलेले आहे. धुळे शहरातील श्रीहरी कॉलनी परिसरात रस्ते नसल्यामुळे पावसाळ्यात या भागातील नागरिकांना फार मोठा त्रास सहन करावा लागत होता. या संदर्भात या भागातील नागरिकांनी वेळोवेळी महानगरपालिका आयुक्त यांच्याकडे निवेदने देऊन सुद्धा महानगरपालिकेमार्फत या रस्त्याचे काम झाले नव्हते. वर्षापासून आता आजपर्यंत रस्ता झालेला नव्हता. यासाठी या भागातील नागरिकांनी आमदार फारुख शाह यांच्याकडे रस्त्याबाबत निवेदन दिले होते. त्यावेळी रस्त्याची तात्काळ दखल घेत आमदार फारुख शाह यांनी निधी उपलब्ध करून दिलेला होता व त्याचा आज शुभारंभ आमदार फारुख शाह यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी या भागातील नागरिकांनी आमदार फारुख शाह यांचे आभार मानले व सत्कार केला व आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की धुळे शहरातील लोकांच्या मनाच्या भावना ओळखणारा आमदार आम्हाला पुढच्या कालावधीसाठी सुद्धा पाहिजे आहे. धुळे शहराच्या विकासासाठी झटणारा आमदार असून आजपर्यंत धुळे शहराच्या विकासासाठी करोडो रुपयाचा निधी उपलब्ध करून दिलेला आमदार आहे. या कार्यक्रमाच्या वेळी आमदार फारुख शाह यांच्यासोबत सईद बेग, हारून खाटीक, मलिका खाटीक, केसर अहमद, अनिश शाह, अर्जुन बडगुजर, धनराज विभांडिक, संभाजी पवार, ज्ञानेश्वर पाटील, छोटूलाल पाटील, विनोद ठाकरे, विजय काकरिया, चतुर देवरे, रोहिदास कलाने, मनोहर बोरसे, पवन भामरे, गणेश भामरे, नितीन ठाकरे, सोमनाथ पाटील, अमृत कुंवर, BD Patil, Daulat H Pawar, Shyamkant Patil, Jagannath Mali, Shahzad Mansuri व परिसरात मोठ्या संख्येने या भागातील नागरिक, नगरसेवक, कार्यकर्ते उपस्थित होते.
रोडपासून तर आकाशवाणी केंद्रापर्यंतच्या रस्त्याच्या काँक्रिटीकरणाच्या कामाचा शुभारंभ आज माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. या रस्त्यासाठी येथील परिसरातील जे आमचे नागरिक आहे, इथे येथील जे रहिवासी आहे, आमचे विजूभाऊ तसेच कुंवर सर आणि अनेक लोकांची मागणी होती. त्या निमित्ताने मी मूलभूत सोयीसुविधे ह्या योजनेअंतर्गत 25 लाख रुपये मंजूर करून दिलेले होते आणि आज त्याच कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे.
यावेळी माझ्यासोबत आमचे महिला जिल्हाध्यक्षा दीपा मॅडम, तसेच मलेका मॅडम, प्यारेलाल भाई पिंजारी आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. आणलेले आहे. जर मी दररोजचे तीन कामांचे उद्घाटन केले तरी वेळ कमी पडणार आहे.
सर, ओसवाल नगर तुम्ही दत्तक घेतलंय आणि कंपाऊंडचं या 1.5 महिन्यात काम होईल का नाही होणार?
ओसवाल नगरचा एक रस्ता आणि एक वॉल कंपाऊंड मी मंजूर करून आणलेला आहे आणि मला माझ्या मेहनतीवर पूर्ण विश्वास आहे. तो आचारसंहिता लागण्यापूर्वी, म्हणजे येत्या 1.5 महिन्यात त्याचा कामाचा शुभारंभ होईल.